आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. कोल्हापूर येथील गजापूर व विशाळगड दंगली हाताळण्यास निष्क्रिय ठरलेल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, भीम आर्मीचे जैलाब शेख यांची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर व विशाळगड येथे दंगली घडवून आणणाऱ्या मास्टरमाइंडचा शोध घेऊन आरोपींना तात्काळ अटक करा व जे शासकीय अधिकारी व कर्मचारी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे अशा सर्व अधिकाऱ्यांना बंडतर्फ करून त्यांची चौकशी करावी. संविधान व कायद्यापेक्षा भारत देशात कोणीही मोठा नाही. आरोपी कोणत्याही पक्षाचा असो किंवा कोणताही मोठा अधिकारी किंवा पदाधिकारी असो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. कुठलीही यंत्रणा दंगलीतील गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे पाप करू नये. आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान मानणारे लोक आहोत आणि यापुढे बहुजनांवर होणारे हल्ले सहन करणार नाही. मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळ, महिला व मुलांवरील हल्ले कदापि सहन करणार नाही. गजापूर दंगलीतील सर्व आरोपींचा तात्काळ शोध घेऊन तुरुंगात पाठवा. तसेच ही परिस्थिती हाताळण्यास राज्य सरकार निष्क्रिय ठरल्याने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा व पीडितांशी माफी मागावी अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख यांनी सरकारवर टीका करत कोल्हापूर येथील कलेक्टर ऑफिस धरणे आंदोलनात सहभाग होत मागणी केली आहे. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर अहमद शेख, अल्पसंख्याक तालुका प्रमुख महमद नदीफ मुजावर, रिक्षा आघाडी शहर अध्यक्ष साजिद पठाण, युवक जिल्हा संघटक साद गौंडी यांच्यासहित भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांसहित वेगवेगळ्या संघटना व राजकीय पक्षाचे पदाधिकारी शेकडोंच्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.